Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता आठवीचा पाठ पहिला परिमेय व अपरिमेय संख्या शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण परिमेय संख्या म्हणजे काय, परिमेय संख्यांतील लहान मोठेपणा कसा ओळखायचा हे पाहिलेलं आहे. आज आपण परिमेय संख्यांचे दशांश रूप पाहणार आहोत. परिमेय संख्यांचे दशांश रूप म्हणजेच काय, एका संख्येने दुसऱ्या संख्येला भागणे. ज्यावेळेला आपण हा भागाकार करतो आणि बाकी शून्य मिळते तर अशा दशांश रूपाला खंडित दशांश रूप म्हणतात. आणि ज्यावेळी आपण भागाकार करतो त्यावेळेला आपल्याला बाकी शून्य मिळण्याऐवजी कोणती तरी संख्या मिळत राहते आणि आपला भागाकार पुढे कंटिन्यू सुरू राहतो. तर अशा वेळेला आपण त्याला अखंड आवर्ती दशांश रूप म्हणतो. चला तर मग आपण सराव संच एक पॉईंट तीनला सुरुवात करूयात. खालील परिमेय संख्या दशांश रूपात लिहा. तर आपल्याला इथे पाच उदाहरणे दिलेली आहेत आणि ते आपण दशांश रूपात लिहायची आहे. पहिलं उदाहरण आहे नऊ छेद सदतीस, म्हणजे इथे छेदाने अंशाला भागायचं आहे, म्हणजेच काय होईल स नऊ भागिले सदतीस. तर इथे सदतीसने नऊला भागत असताना आपल्याला सदतीसचा पाढा माहीत असणे गरजेचे आहे, म्हणून आपण इथे काय केलं आहे, सदतीसचा पाढा इथे बनवून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला भागाकार करणं सोपं जाईल. तर इथे काय होईल, सदतीसने नऊला भाग जातो का, तर नाही, कारण सदतीस ही नऊपेक्षा मोठी आहे, नऊ हे सदतीसपेक्षा लहान संख्या आहे, म्हणून सदतीसने आपण नऊला भाग देऊ शकत नाही. म्हणून इथे काय होईल, शून्य होईल. नऊ वजा शून्य नऊ आहे तसे राहील. त्यानंतर इथे आपण दशांश चिन्ह देत आहोत, म्हणजे काय होतील आपल्याला इथे पुढे शून्य देता येतील, म्हणजे इथे काय होईल, आपण आता शून्य घेऊ शकतोय. किती होतील हे, नव्वद. मग सदतीसच्या पाड्यामध्ये नव्वद आहे का, नाही, म्हणून सदतीस दोन्ही आपण ते काय घेत आहोत, सदतीस दोन्ही चौऱ्याहत्तर. यांची वजाबाकी करूयात, इथे काय होईल सहा आणि एक सोळा. आता परत एक शून्य घेऊयात, कारण सदतीसपेक्षा सोळा लहान आहे. आता एकशे साठ आहे का सदतीसच्या पाड्यामध्ये, नाही. मग एकशे साठपेक्षा कोणती संख्या आहे ते लहान, एकशे अठ्ठेचाळीस. म्हणून काय होईल, सदतीस चोक एकशे अठ्ठेचाळीस. यांची वजाबाकी करूयात, यांची वजाबाकी किती येईल, बारा. परत शून्य घेऊयात. आता एकशे वीसपेक्षा लहान इथे काय आहे, एकशे अकरा, मग सदतीस त्रिक एकशे अकरा. परत यांची वजाबाकी होईल, मग ते काय उरेल, नऊ. वीस वजा अकरा नऊ, हं, शून्य. परत आता इथे शून्य घेऊयात. परत काय मिळालं आपल्याला, नव्वद. तर इथे पण आपल्याला नव्वद मिळाला होता, इथे पण परत काय आला, नव्वद. म्हणजे आता परत काय होईल, सदतीस दोन्ही चौऱ्याहत्तर. परत यांची वजाबाकी केली तर आपल्याला काय मिळेल, सोळा, म्हणजे एकशे साठ. परत काय होईल, सदतीस त्रिक सदतीस चौक एकशे अठ्ठेचाळीस. परत त्यांची वजाबाकी केली तर आपल्याला काय मिळेल? बारा. म्हणजे या संख्यांचा क्रम आपल्याला काय होईल? परत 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 मिळत राहील. म्हणजे याचा भागाकार आपल्याला शून्य पॉईंट दोनशे त्रेचाळीस दोनशे त्रेचाळीस दोनशे त्रेचाळीस असा कंटिन्यू आपल्याला मिळत जाईल. म्हणजेच डॉट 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 आपण थोडं लिहिलेलं आहे. तर हेच आपण प्रत्येक वेळेला इतकं मोठं लिहित बसणार आहोत का? तर नाही. तर आपण काय करतो, आपण शून्य पॉईंट दोनशे त्रेचाळीस आणि त्यावर काय होईल, ही आडवी अशी रेष येईल. याचा अर्थ काय, ही संख्या परत परत पुन्हा आलेली आहे. म्हणजेच नऊशे सदतीस बरोबर काय मिळेल आपल्याला? शून्य पॉईंट दोनशे त्रेचाळीस अखंड आवर्ती दशांश रूप. याचं नऊशे सदतीसचं हे दशांश रूप असेल. दुसरं गणित आहे अठरा छेद बेचाळीस, म्हणजेच अठरा भागिले बेचाळीस. आता अठराला बेचाळीसने भागावं लागेल, तर इतका मोठा भागाकार करण्यापेक्षा आपण काय करूया, त्याला सोपं रूप देऊया. तर अठरा आणि बेचाळीस या दोन्ही संख्या सहाच्या पाड्यामध्ये येतात, म्हणून काय होईल, अठरा छेद बेचाळीसला आपण सहाने भाग देऊयात. काय होईल, साई त्रिक अठरा आणि साई सत्ते बेचाळीस, म्हणजे अठरा छेद बेचाळीसचं सोपं रूप आपल्याला काय मिळेल, तीन छेद सात. आता हे मिळालेल्या तीन छेद सातचा आपण काय करूयात, भागाकार करूयात. आता इथे तीन ही संख्या सातपेक्षा लहान आहे, म्हणजे ते काय होईल, शून्य घेऊयात आपण. तीन वजा शून्य तीन आहे तसे येतील. त्यानंतर आता इथे दशांश चिन्ह घेऊयात, म्हणजे ते काय होईल, आपल्याला शून्य घेता येतील. काय होईल, सात चौक अठ्ठावीस, तीस वजा अठ्ठावीस काय होईल, दोन उरतील, परत शून्य, सात दुनी चौदा, वीस वजा चौदा काय होतील, सहा, सात आठी छप्पन, यांची वजाबाकी काय मिळा केली तर काय मिळेल, चार, चाळीस, म्हणजेच काय, साता पाचशे पस्तीस, चाळीस वजा पस्तीस काय मिळेल आपल्याला, पाच. परत काय होईल, साती साती एकोणपन्नास, यांची वजाबाकी काय मिळेल आपल्याला, एक, सात एक्के सात, यांची वजाबाकी काय मिळेल, तीन, म्हणजेच तीस. परत काय होईल, सात चौक अठ्ठावीस, परत दोन उरतील, म्हणजे परत आपल्याला काय होईल, ह्या संख्या क्रमाने मिळत राहतील. म्हणजेच हा भागाकार किती मिळालेला आहे आपल्याला, शून्य पॉईंट बेचाळीस आठशे सत्तावन्न.
तर काय होईल, या संख्या क्रमाने परत परत येत राहतील. म्हणजेच काय, तर शून्य पॉईंट बेचाळीस आठशे सत्तावन्न ही संख्या काय होईल, क्रमाने येत राहील. म्हणजेच अठरा छेद बेचाळीसचे दशांश रूप शून्य पॉईंट बेचाळीस आठशे सत्तावन्न अखंड आवर्ती दशांश रूप हे असेल. तर परिमेय संख्येचं दशांश रूप काढत असताना तुम्हाला भागाकार येणं महत्त्वाचं आहे. तर समजलं तुम्हाला आपण कसा याचं दशांश रूप मिळवलेलं आहे ते. यानंतर तिसरा प्रश्न नऊ छेद चौदा म्हणजेच काय, नऊ भागिले चौदा. तर चौदाने आपण नऊला भाग देऊयात, तर चौदा ही संख्या नऊपेक्षा मोठी आहे, त्यामुळे काय होईल, इथे आपण भाग देऊ शकत नाही, म्हणून आपण काय घेतलं शून्य, काय होईल नऊ वजा शून्य नऊ, दशांश चिन्ह, त्यानंतर आपण तर काय करतोय शून्य घेतोय. मग चौदाच्या पाड्यामध्ये नव्वद येतं का, चौदाचा पाडा पाठ आहे आपल्याला, मग चौदा सक काय होईल ते चौऱ्याऐंशी. यांची वजाबाकी करूयात, वजाबाकी काय येईल साठ. त्यानंतर परत काय होईल चौदा चौक छप्पन, परत वजाबाकी केली तर आपल्याला तर चार मिळेल. यानंतर चौदा दोन्ही अठ्ठावीस, चाळीस वजा अठ्ठावीस काय होतील बारा, परत शून्य. त्यानंतर काय होईल चौदा आठे एकशे बारा, परत यांची वजाबाकी करूयात, काय मिळेल वजाबाकी आठ मिळेल, म्हणजेच ऐंशी. त्यानंतर काय होईल, काय होईल चौदा पाचे सत्तर, ऐंशी वजा सत्तर काय होतील दहा, परत एक शून्य घेऊयात शंभर होईल. काय होईल चौदा सत्ती अठ्ठ्याण्णव, काय होईल वजाबाकी यांची दोन उरेल, परत शून्य घेऊयात वीस, काय होईल चौदा एक्के चौदा, परत काय होतील सहा, म्हणजे परत आपल्याला साठ चाळीस एकशे वीस या संख्या क्रमाने मिळतील. म्हणजे आपल्याला भागाकार काय मिळाला तर शून्य पॉईंट चौसष्ट अठ्ठावीस पाचशे एकाहत्तर डॉट डॉट डॉट, म्हणजेच ह्या संख्या परत परत क्रमाने येत राहतील. म्हणून नऊ छेद चौदाचे दशांश रूप काय असेल शून्य पॉईंट चौसष्ट अठ्ठावीस पाचशे एकाहत्तर अखंड आवर्ती दशांश रूप. जर तेच तेच संख्या म्हणजे अंकांचा क्रम पुन्हा येत असेल तर आपण काय करतो, त्याच्या त्या अंकांच्यावर आडवी रेष देतो.
यानंतर चौथा प्रश्न वजा एकशे तीन छेद पाच. आता इथं ऋणचिन्ह नाही असं समजून आपण इथं काय करूया, त्यांचा भागाकार करूया आणि आलेल्या उत्तराला आपण हे ऋणचिन्ह देऊया. तर काय होईल, वीसा पाचशे शंभर, हे तीन आहे तसे राहतील. मग आता पाचपेक्षा तीन लहान आहे म्हणून आपण तर काय करतो, दशांश चिन्ह देतो आणि ते शून्य घेऊया. मग काय होईल, पाच सक्क तीस. तर आपल्याला भागाकार मिळालेला आहे, किती आहे तो वीस पॉईंट सहा. पण इथं दश वजा ऋणचिन्ह आहे म्हणून उत्तराला पण काय येईल, ऋणचिन्ह येईल. म्हणून वजा एकशे तीन छेद पाचचे दशांश रूप काय असेल, वजा वीस पॉईंट सहा. त्यानंतर पाचवं उदाहरण आहे वजा अकरा छेद तेरा. तर इथे देखील आपण ऋणचिन्ह नाही असं समजून हे उदाहरण सोडवूयात. मग काय होईल, ते शून्य सॉरी मग काय होईल, तेरा शून्य शून्य, मग अकरा आहे तसे येतील. त्यानंतर आपण काय करूया, तिथे दशांश चिन्ह देऊयात आणि ते काय होईल, एकशे दहा होतील. तेराच्या पाड्यामध्ये एकशे दहा येत नाही, पण एकशे दहापेक्षा छोटी संख्या कोणती येते, ते तेरा आठे एकशे चार. यांची वजाबाकी करूयात. ही वजाबाकी किती मिळेल आपल्याला, तर सहा मिळेल. परत शून्य घेऊयात, साठ. मग काय होईल, तेरा चौक बावन्न. परत ही वजाबाकी केली तर आपल्याला काय मिळते, वजाबाकी आठ म्हणजेच ऐंशी होईल. मग काय होईल, ते सक अठ्ठ्याहत्तर. ही वजाबाकी आपल्याला किती मिळेल, दोन म्हणजेच वीस होतील. परत काय होईल, तेरा एके तेरा. ही वजाबाकी किती मिळेल, सात म्हणजे सत्तर. काय होईल, तेरा पाचशे पासष्ट, परत पाच म्हणजेच पन्नास होतील. मग काय होईल, तेरा त्रिक एकोणचाळीस. ही वजाबाकी परत आपल्याला काय मिळेल, अकरा म्हणजेच एकशे दहा. म्हणजे परत पुन्हा हाच क्रम मिळेल आपल्याला. म्हणजेच आपल्याला भागाकार शून्य पॉईंट चौऱ्याऐंशी एकसष्ट त्रेपन्न याच क्रमाने मिळत जाईल. म्हणजे परत परत ह्या संख्या येत राहतील. पण आता ह्या दिल्या प्रश्नामध्ये ऋणचिन्ह आहे म्हणून उत्तरामध्ये सुद्धा आपल्याला काय करावं लागेल, ऋणचिन्ह द्यावं लागेल. म्हणून ऋण शून्य दशांश चिन्ह चौऱ्याऐंशी एकसष्ट त्रेपन्न हा काय असेल आपला भागाकार असेल. म्हणून वजा अकरा छेद तेरा चे दशांश रूप बरोबर वजा शून्य पॉईंट चौऱ्याऐंशी एकसष्ट त्रेपन्न अखंड आवर्ती रूप. अशा प्रकारे आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.